सामरींची माझी ओळख झाली आणि असा एकच दिवस नाही तर पांडुदादाने मला फोन केला नाही. असा कधीच झालं नाही की पांडुदादा मला कधीतरी फोन करणार, भले तो सकाळी असेल, संध्याकाळी असेल, तेवढे एकच बोल आवाज शब्द ऐकतो मी नेहमी, दादा. आणि मला तो खरंच जाम प्रेमाने आवडतो. किरोली पासूनच्या सगळ्या वाड्या असतील, आपण फिरलो, या वाचून वाडीला यायचा योग आला नाही, पण आज गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आज आपला योग आला. सगळं तरुण मंडळ त्या टायमाला आलो होतो आमच्या वाडीला या. आम्ही त्यांना शब्द दिला होता, मी तुमच्या वाडीला नक्की येईल. इथं आल्यानंतर आपल्याला ज्या अडचणी आहेत, रस्त्याच्या असतील, लाईटच्या असतील, पाण्याच्या असतील, आपण ते कष्ट तुम्ही येताना पाहतो. मी जेव्हा बघितलं ग्रामीण भाग एवढा, आपण एवढं शहरीकरणाकडे आहेत, मुंबईच्या एवढ्या जवळ आहेत, पण आज पण इकडे दळणवळणाचे प्रॉब्लेम असल्यामुळे गावाखेड्यामधला माणूस, ग्रामीण भागातला वाडीतला माणूस गावाखेड्याकडे पोहोचला नाही. त्यामुळे या ठिकाणी बरेचसे प्रॉब्लेम रस्त्यामुळे येत आहेत. मी तुम्हाला गणपती बाप्पाला स्मरून सांगतो, येणाऱ्या दिवसामध्ये आपण विधानसभेमध्ये तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने जाणार आहे. पण या गणपती बाप्पाला स्मरून सांगेल, जेव्हा आमदार होईल त्या दिवशी या कर्जत तालुक्यातली इथलीच वाडी नाही, कुठल्याच वाडी रस्त्यावरती रस्ता होणार नाही अशी एक पण वाडी नसेल. प्रत्येक वाडीवरती रस्ता असेल, पाणी असेल. आणि ते काम कसं करायचं तर 15 वर्ष कर्जत नगरपालिकेमध्ये नितीन सावंत नगरसेवक असताना तुम्हाला एक सांगतो, काही फॉरेस्टचा रस्ता आहे अकोल्याच्या इथे, त्यांनी बऱ्याच वेळा बऱ्याच अडचणी केल्या की बघायच्या फॉरेस्टची जागा आहे, मी रस्ता देत नाही. मी त्यांना एवढंच सांगितलं, या रस्ता झाला नाही तर या रस्त्याने तुम्ही पण इथे येणार नाही. तुम्हाला जे करायचं ते करा. मी तो रस्ता रात्री उभा राहून स्वतः त्या ठिकाणी जागा कॉन्क्रीट रस्ता केला. आज तो कॉन्क्रीट रस्ता आहे, त्या रस्त्याकडे वाडीतले लोक जातात. तुमची काम करण्याची मानसिकता पाहिजे. काम करायची मानसिकता असेल तर कुठला अधिकारी तुम्हाला कुठलं काम करायला अडवू शकत नाही. आज माझ्या माता मायमाऊली, मी विचार करत होतो, एवढ्या लांब वरती आल्यानंतर इथं पाण्याची सोय काय असेल, इथं पाण्याचा प्रश्न किती गंभीर असेल. फोर व्हीलरवर मी मोठ्या गाडीने आलो, पण जी माझी आदिवासी महिला असेल, ग्रामस्थ, तरुण मंडळी जेव्हा चालत रस्त्याने असतील, कर्जतकडे जात असतील, नेरळकडे जात असतील, शहराकडे तिकडे जात असतील, भाजीपाला असतील, व्यवसाय करत, त्यांना येणारे कष्ट हे गाडीतून आपण आलो म्हणून समजलं नाही. जेव्हा आपण चालत जाऊ त्या टायमात ते कष्ट समजतील. आणि मी गणपती बाप्पाला स्मरून सांगतो, मी येणाऱ्या दिवसामध्ये दौरा करणार आहे, तेव्हा मी तुमच्याकडे गाडीने येणार नाही, मी चालत येईल. जेवढ्या वाड्या आहेत तेवढ्या वस्त्या चालत. तुम्ही जे कष्ट करता, तुम्हाला जे दुःख होतं ते दुःख मला समजेल. आणि येणाऱ्या दिवसामध्ये, भविष्यामध्ये जे काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल, जे काही काम असेल, आपल्या कर्जतला शिवालय आहे. तुम्ही रात्री सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत बरेचसे आपले पांडू असेल, सगळे लोक तिथे येतात. महिला भगिनी पण, तुम्हाला कधी काही प्रॉब्लेम असेल, तरुण मंडळी असेल, ग्रामस्थ असतील, काही काम सांगा. आणि नितीन सावंत तुमच्यातला एक सर्वसामान्य आहे. तुम्ही जेव्हा आवाज द्याल त्या आवाजाला तुमच्या हो देईल. तुमच्या प्रत्येक कामात तुमच्या घरातला तुमचा भाऊ समजून, तुमचा मुलगा समजून कधीही सांगा. मी कुठली जात, धर्म, कोण आदिवासी आहे, कोण मराठी आहे, कोण कोण आहे नाही, आपण सर्व एक आहेत. आम्ही माणुसकी हा सारा धर्म आहे आणि माणुसकी असली का सर्व काय होतं. तुम्ही सर्व मला कधी पण आवाज द्या.
मी तुमच्या प्रत्येक गोष्टीला आवाज उडेल आणि एवढ्या मोठ्या संख्येने आज या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. अजून भरपूर काही तुमच्याशी बोलायचं आहे, पण मी जेव्हा कार्यक्रम येईल स्वतः त्या टायमाला मी नक्की बोलेल. माझा दौरा पूर्ण जिल्हा परिषद वाईज आहे, तर आता शिरवलीपासून आहे, तो छत्तीशीचा खालापूर तालुका झाला का मी या साईडला येणार आहे. तर मी गावात येत असताना मी चालत येईल, त्याशिवाय तुमच्याशी सगळ्यांशी बोलेल. आपण त्यावेळी नक्की या ठिकाणी परत एकदा येऊ, कारण आज गणपतीचं दर्शन आहे त्यामुळे जास्त बोलत नाही. आणि माझ्याबरोबर जे माझे सगळे पदाधिकारी आले यांचेही मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.